तर गुड मॉर्निंग, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Hitu Dakhinkar vlogs. तर गुजरात ट्रिपनंतर आता आम्ही आज 26 जानेवारी आहे आणि आम्ही आज बाहेर पडतोय भीमाशंकरला जाण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे अक्षय, ह्याला तर तुम्ही बघितलं असेल, भावेश, आम्ही तिघं असतोच ट्रिपला आणि आज नवीन जॉईन झाला अजिंक्य. आम्ही एकाच ठिकाणी जॉबला असल्यामुळे आम्हाला शक्य होत नाही एकत्र जायला. तर आज आमचा ऑफिस बंद आहे, त्यामुळे आम्ही एकत्र निघालो आहे भीमाशंकरसाठी. आम्ही चाललो आहे वाशिंद शहापूर मार्गे आणि येताना आम्ही आपला Lonavala मार्गे येणार आहे. जर पॉसिबल झालं तर आम्ही Ekveera ला सुद्धा जाणार आहे. तर स्टे ट्यून, बघत राहा आम्ही काय एन्जॉय करतोय, तुम्हाला रूट दाखवतो मी. सो गाईज, सकाळचे वाजले, किती वाजले?
भाई 7 वाजले असतील. 7 वाजले.
तो का पळा. सो गाईज, सकाळचे वाजले 7, आम्ही 3:30ला वसईमधून निघालेलो आणि आम्ही आता पोचलोय मुरबाडला. इकडे कुठेतरी एका ब्रिजवरती थांबलोय. असतं बुलेट एक आहे आणि यमाची MT-15, दोघं पण चांगलं परफॉर्मन्स देत आहेत. आणि हा आता करतोय जॉगिंग, ह्याचं हायजीन, सॉरी काय बोलतात ते, फिटनेससाठी, म्हणजे थंड पडलाय तो, तर बॉडीला हिट करतोय. आणि अजिंक्य, कसं वाटतं तुला गाडी चालवून?
एक नंबर मजा येते, फक्त जरा ऊन पाहिजे बस.
ऊन येईल रे आता. तुला कसं वाटतंय मागे बसून MT-15च्या?
भाई विचारू नको.
मी आता विचारतोय तुला. मला फुल कम्फर्टेबल. बुलेट आपला लोहा आहे, रॉयल एनफिल्ड वरती कम्फर्टेबल आहे, फक्त एवढंच की थंडीमुळे गुडघे दुखायला लागलेत.
MT comfortable नाही.
MT-15 not comfortable for pillion,
हा.
for drive it's okay. So तुम्ही एन्जॉय करा. तो काय हा दिसतोय मागे तुम्हाला, तो आहे मुळशीचा भैरवगड. हा भैरवगड आणि ते त्या गावातली प्रभात फेरी चालू आहे. जाऊ दे भावेश.
हो, बाळपणीची आठवण करता पुन्हा मी नुसतं आवाज शाळेची प्रभात फेरी जाते आणि हा मागेच आपला भैरवनाथ गड आहे. तर नमस्कार, आता वाजले सकाळचे 8 आणि आम्ही पोचलोय MALSHEJ घाटामध्ये, जिकडे फोटो व्ह्यू पॉईंट आहे. तिकडे आता आम्ही थोडं व्ह्यू बघतो, फोटोज वगैरे काढतो, जे तुम्ही Instagramवर बघाल. आणि मग इथून निघतो आम्ही Bhimashankar साठी. आता मस्तपैकी सकाळचा सूर्यप्रकाश एक समोर डोंगरावर पडलेत, किती मस्त दिसतात. तर तिथे जाऊन आता फोटो वगैरे क्लिक करतो. आणि हे जर तुम्हाला फोटो बघायचे असेल तर नक्की मला Instagramवरती फॉलो करा. मी इकडे खाली नाव देतो माझा Instagramचा. जीवाची मुंबई करणे म्हणजे काय ते मी, माझे मित्र आणि MALSHEJ घाट. नमो पते पार्वती हर हर महादेव. तो आता मंदिर गेला, तिथून आता आम्ही बोगद्यामध्ये एंट्रन्स करतोय. आणि बोगदा आहे, व्ह्यू पॉइंट आहे. सो गाईज, आता आम्ही इकडून मागून आलो, जुन्नर साईडला चाललोय, MALSHEJ घाटात आलो. तर आम्हाला हा बोर्ड दिसला, तर इथून शिवनेरी किल्ला आहे 4 किलोमीटर, Bhimashankar 68 आणि अष्टविनायकपैकी 2 ओझर आणि Lenyadri 2 किलोमीटर आणि 14 किलोमीटर. तर आमचा असा प्लॅन झाला, तर एवढ्या जवळ आलो आहे, तर 2 अष्टविनायकसुद्धा करून येऊ. आणि जर एन रूटमध्ये शिवनेरी फोर्ट जर जवळ असेल चढायला तर तिथे पण आपण जाऊन येऊ. तर आता आम्ही इकडे थांबलो आहे पिंपळगाव सिद्धनाथ नाक्याला. चहा पितो, नाश्ता करतो, म्हणजे लाईटली चहा आणि बिस्किट, आणि जातो अष्टविनायकपैकी ओझर आणि Lenyadri मध्ये. तो आता आम्ही ते पिंपळगाव नाक्याला सिद्धनाथ पिंपळगाव सिद्धनाथ नाक्याला चहा कॉफी वगैरे नाश्ता करतोय. आणि इथून जातो, तुम्हाला मगाशी बोललो मी की गणपती दर्शनाला जाऊ ओझरला आणि Lenyadri ला.
सो आता आम्ही आलोय Girijatmak गणपती लेण्याद्रीकडे. तर चढतोय पायऱ्या, 300 350 पायऱ्या आहेत. आता जातो. आता काय काढलं भावेश तू तिथे?
This is entry darshan pass.
Marathi, आपला युट्यूब चॅनल मराठी आहे, बोल.
अरे तू बोलले ना माझे कन्नड फॅन आहेत, हे आहेत, मी मराठीचा.
तो ते तिरुपतीच्या लॉकसाठी. आता मराठीत सांग काय होतं, बोल.
ओके ओके. हे दर्शन करण्यासाठी पास आपले 25 rupees each
अच्छा, देवाकडे जाण्यासाठी 25 रुपये पर पर्सन आहे.
as a source of income for this temple.
Oh my god, English medium, Rajiv शाळा कुंभारवाडी. तो बारीक दिसणारा खेळाडू आमचा सगळ्यात जास्त थकलाय, थकणार सुद्धा. पायऱ्या एकदम उंचावर आहेत. आणि हा खालचा दृश्य Girijatmak Lenyadri, लेण्याद्रीचा Girijatmak गणपती.
आमचा एक माणूस पोहोचला आहे.
आता आम्ही चढतोय वरती. अजिंक्य चल चल अजिंक्य, इकडून ना चल, इथून जाऊ आपण. ओम नमः शिवाय. आता आमचं झालंय गणपती दर्शन Lenyadri गिरिजात्मकचं. आता आम्ही चाललोय ओझरला. तर हा आहे मंदिर परिसर, समोर गणपतीची मूर्ती. आणि आता आम्ही उतरतोय खाली लेणी बघायला. चल. तर आता आम्ही जस्ट, आम्हाला 1 तास लागला असेल वरून जाऊन यायला. तर आम्ही Girijatmak गणपती लेण्याद्रीचं दर्शन घेऊन खाली आलोय. आणि आता आम्ही चाललोय ओझरचं विघ्नेश्वराचं दर्शन घ्यायला. तर इथून 7 ते 8 किलोमीटर आहे. तर एन रूटमध्ये आता मी गाडी चालवतोय, तर तुम्हाला डायरेक्ट तिकडे जाऊन भेटतो ओझरला. Okay, bye.
सो आता आम्ही आलोय विघ्नेश्वर ओझरला. तर आता जातोय गणपती मंदिराकडे, दर्शन घेतो आणि लगेच निघतो भीमाशंकरसाठी. हे आमचं प्लॅनिंगमध्ये नव्हतं, पण आम्हाला देवाने एक प्रकारे बोलवलं, म्हणजे आम्ही नाश्ता करायला थांबलो. आम्ही थांबणार होतो MALSHEJच्या नंतर, पण पुढे पुढे येत येत आम्ही इकडे पिंपळगाव सिद्धनाथ नाक्यावर थांबलो. तिकडे आम्हाला बोर्ड दिसला ओझर आणि Lenyadri. तर म्हटलं तिकडे पण जाऊन येऊ.
कॉफी पिण्यासाठी आम्ही थांबलेलो.
आमचं एक शी समजा गेलं तर आम्हाला देवाने स्वतःहून बोलवून घेतलं. आम्ही बोललो तर एवढ्या जवळ आलोय, एवढ्या जवळ आलोय तर कशाला जायचं नाही, म्हणून आम्ही आता चाललोय मंदिरामध्ये. हा आहे मंदिर परिसर. अजिंक्य, तू फर्स्ट टाइम आला आमच्यासोबत, कसं वाटतं तुला?
एक नंबर मजा.
मजा. तर हा आहे मंदिर परिसर. आम्ही मंदिर परिसरात एंट्री केले. हे असं पूर्ण फिरून फिरून तिकडे दर्शन घ्यायला जायला मिळणार. तर आता घेतो दर्शन. सो अर्धा तासात आमचं दर्शन झालंय आणि हा आहे मंदिर परिसर. माझ्या मागे आहे तो मंदिर आहे. आता जातो बाहेर, फोटो बिटो काढतो. तर आता आमचं झालंय दर्शन घेऊन. आता आमचा डायरेक्ट 2 तासानंतर हॉल्ट आहे डायरेक्ट भीमाशंकरला. आता आम्ही चाललोय भीमाशंकरला. इकडून पोचतो, ओझरवरून निघालोय. मागे मंदिर आहे तो आपला अष्टविनायक Ozor vigheshwarाचं मंदिर आहे. तर आता मी काढतो गाडी आणि जातो डायरेक्ट भीमाशंकरला. तिकडेच भेटतो तुम्हाला. आपल्याकडे गोप्रो नसल्यामुळे आपण काही मोठं लॉगिंग करू शकत नाही. ही 81 नंबरची आपली गाडी आहे. तर डायरेक्ट गाडीवर भेटू किंवा उतरल्यानंतर भेटू. बाय. तर आम्ही आता पोचलो भीमाशंकरला. मोबाईल चार्जिंगला लावलेला बॅगेमध्ये, त्यामुळे वेळ नाही मिळाला मला दाखवायला. मी जाताना तुम्हाला Bhimashankar अभयारण्य दाखवेल. मंदिरापासून 5 ते 6 किलोमीटर आधी फोर व्हीलर थांबवले जातात, फक्त बाईकवाल्यांना एंट्री आहे. तर बाईकवाले आम्ही आता आलो, इथून मंदिर 1 किलोमीटर आहे. तर आम्ही इकडेच बाईकवरती चेंज वगैरे केलं आहे आणि जातोय दर्शनाला. आज संडे आणि 26 जानेवारी हे दोन्ही असल्यामुळे आज खूप गर्दी आहे. तर बघू आपल्याला दर्शनाला किती वेळ लागतोय. तर दाखवतो, जेवढं पॉसिबल दाखवतो तेवढं तुम्हाला दाखवतो मी. भेटू.
तर हे Bhimashankar Jyotirling. पते पार्वते हर हर.
महादेव.
तर मित्रांनो, आता आमचं झालंय दर्शन आणि आता आम्ही निघालोय Ekveera ला. इथून Ekveera आहे 99-100 किलोमीटर आहे.
तुला कमरेला त्रास नाही होणार आहे
तर भावेश, तू किती वेळा आलेलास इकडे?
मागे 4 to 5 times.
4 to 5 times आलेला. पण आज जेवढी गर्दी होती जी तुम्ही बघितली तेवढी गर्दी कधीच नव्हती. आज 26 जानेवारी आणि रविवार दोन्ही एकत्र आल्यामुळे खूप सारी गर्दी झाली.
नाही, मी 4 ते 5 वेळा आलो, पण 5 मिनिटात दर्शन झालं तर 5 तास लागले.
हां, 5 तास लागले दर्शनाला. तर मगाशी मी तुम्हाला जे म्हटलं दर्शन घ्यायच्या आधी की फोर व्हीलर बसेस वगैरे इकडे पार्क करतात, ते इकडे 5-6 किलोमीटर आणि इकडून तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या बस किंवा प्रायव्हेट इको गाड्या आहेत त्या तुम्हाला मंदिरापर्यंत सोडतील. इथे तुमची फोर व्हीलर तुम्हाला पार्क करावी लागणार, इथून आतमध्ये फोर व्हीलर सोडत नाही. तर आता चालवतोय मी गाडी, तर आपण डायरेक्ट भेटू जेवायला, म्हणजे नाश्ता करायला. चलो बाय. तर आता इथून Ekveera आहे, किती किलोमीटर आहे अजिंक्य? 51, म्हणजे 51 किलोमीटर. आम्हाला 6:30 टाइम दिलाय आणि मस्त एन्जॉय येते. हा असा Road आहे, चांगला Road आहे, असा डोंगर दऱ्यातून रस्ता आलाय. मी तर फुल एन्जॉय करतोय. भावेश कंटाळलाय, त्याला मागे बसलं की काहीतरी दुखतं आणि पुढे चालवायला कंटाळा आलाय. पण ठीक आहे, होईल सवय त्याला, हळूहळू आपल्यासोबत राहून शिकेल, कारण कम्फर्ट झोन सोडायला शिकेल. तर मी पाणी पिऊन घेतो.
भावेश, पुढे जाऊन बोलतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आता आम्ही आलोय Ekveera ला. आता वाजले संध्याकाळचे 7. आता आम्ही Ekveera ला वर जातो, डोंगरावरती दर्शन घेतो आई माऊलीचं आणि मग घराकडे निघतो. किंवा जर पोरांचं मन नसेल गाडी चालवायचा तर डायरेक्ट घरी निघू. ते काय करायचंय, दर्शन करून घरी जायचंय की झोपायचं इकडे?
दर्शन घेऊ ना. घरी.
ते बघू.
घरी ना, ठीक आहे. तर आम्ही दर्शन घेऊन आता परत जेवून घरी निघणार आहे. तर आपण आता भेटू वरती कार्ले डोंगरावर गाडी पार्किंगच्या इकडे. तर मंडळी फुल फ्रेश वाटतंय. तुम्ही ओळखा आम्ही कुठे आलोय. सॉरी, मगाशीच मी तुम्हाला सांगितलं आम्ही आलो Ekveera ला. तर आम्ही आलो Ekveera ला. तर आमचा रूट कसा झाला ते आम्ही आता Ekveera चं दर्शन घेतल्यानंतर खाली जाऊन जेवणार आहे एका हॉटेलमध्ये, तिकडे तुम्हाला मी सविस्तर सांगतो. आता आम्ही थोडा बूस्ट घेतो, म्हणजे कॉफी पिऊन घेतो. कॉफी आणि पाण्याचा ब्रेक आहे आणि मग वर जातो मंदिरात, देवीचं दर्शन घेतो आणि मग खाली जाऊन जेवतो.
तर तुम्हाला मी मंदिर दाखवतो. जर जास्त गर्दी असेल तर आम्ही आतमध्ये जाणार नाही, गाभाऱ्यामध्ये बाहेरूनच दर्शन घेणार आहे. कारण की आम्हाला परत आता गाडी चालवून, बाईक चालवून मुंबईला जायचं आहे, वसईला जायचं आहे. तर वसई इथून किती किलोमीटर आहे?
130.
130 किलोमीटर परत चालवायचे. तर 15-20 मिनटं पायऱ्या चढून आम्ही आलो आहे Ekveera आईच्या कार्ले डोंगरावर. आमचं आजच्या दिवसाचं लास्ट डेस्टिनेशन आहे. आता इथून आम्ही उतरून डायरेक्ट जेवायला जाणार आहे. आता हे माझ्यासमोर आहे कार्ला मंदिर. तर Ekveera देवीच्या इथून आम्ही दर्शन घेऊन निघालो आणि आता जातोय आम्ही घरी. तर जाता जाता आम्ही दुपारपासून जेवलोय नाही, सुकं खाऊच खातोय, वडापाव, चहा, कॉफी वगैरे. तर आता इकडे हॉटेल आस्वाद म्हणून आहे हायवेला, तर तिकडे आम्ही जेवतो आणि ह्या दिवसाचा एंड करतो. मी तुम्हाला सांगतो, आज आम्ही सकाळी 3:30ला घरातून निघालो, तिथून गेलो MALSHEJ घाटात. MALSHEJ घाटातून आम्ही सिद्धनाथ नाक्यावरती थांबलो. तिथे आम्हाला बोर्ड दिसला की Lenyadri आणि ओझर गणपती जवळ आहेत. मग आम्ही तिकडे गेलो, ते अनप्लॅन होतं आमचं. तिथून गेलो भीमाशंकरला, भीमाशंकरवरून गेलो एकविरेला आणि एकविरावर आता घरी जाऊन झोपणार आहे. म्हणजे आता आम्हाला घरी जाईपर्यंत 2-3 वाजणार आहेत. म्हणजे आम्ही आजच्या दिवसात 600+ किलोमीटर राईड केले, प्लस रात्री 3 ते दुसऱ्या दिवशी म्हणजे 24 तास आम्ही बाहेर आहोत घराच्या, राईड करतोय बाईकवरती.
अजून काय सांगितलंस?
तर हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सांगू मग कढाई मागव ना.
मी या तिघांना विचारतो आजचा दिवस कसा गेला, तुम्ही त्यांच्याकडून बघून घ्या. अजिंक्य, दिवस कसा गेला आजचा?
मस्त आहे एकदम.
मजा आली ट्रिपला?
मजा.
तुला कसं वाटलं आजचा दिवस?
मस्त मजा आली.
एन्जॉय आली ट्रिपला? सगळ्यात जास्त काय आवडलं तुला आजच्या ट्रिपमध्ये?
अमिताभ बच्चनचा आवाज.
तो आवाज तर नव्हता.
मग काय आवडलं आजच्या दिवसात तुला?
ट्रॅव्हलिंग.
बस मेरे को यही कहना था. मेरे को भी, मला पण ट्रॅव्हलिंग खूप आवडली. जो रूट होता, म्हणजे जो व्ह्यू बघितला आम्ही आमच्या डोळ्यांनी, गाडी चालवली वगैरे, घाटातून गेलो, मस्त एकदम मजा आली. भावेश, तुला काय वाटतं आजचा, कसा वाटला दिवस?
Very good.
काय आवडलं तुला आजच्या दिवसातलं?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अच्छा, ठीक है, समझ गया.
आजचा आपला जो प्लॅन ठरला तो एक नंबरच होता. आपण मोस्टली जाणार होते भजनलालला लस्सी पिण्यासाठी आणि जोगेश्वरी मिसळ खायला, पण तिथून आपला प्लॅन भीमाशंकरला, भीमाशंकरवरून आपण दोन गणपती केले.
जोगेश्वरी मिसळची. हा हा, ते पण अनप्लॅन होते.
अनप्लॅन.
ते कसे गेलो आपण तिकडे सांग तू. आम्ही नाश्ता करायला बसलेलो, बोर्ड वाचला आणि अचानक निघून गेलो. भगवान ने बुलाया तो जाने का. तर आता ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जेवण.